चाबी सापड, चाबीवरून ही गाडी आहे त्यांची. नाव आलं आहे पण मोबाईल नंबर नाही आला.
सर, हा नंबर सोल्युशन वाल्याचा नंबर आहे ना पूर्ण?
नमस्कार, मी PSI Mahesh Pawar, Ghodegaon police station. आज सकाळी 11, 11:30 वाजताच्या सुमारास कोटमदराचे जे पोलीस पाटील आहेत, डामसे, सुनील डामसे यांनी पोलीस स्टेशनला येऊन खबर दिली की आमच्या गाव कोटमदरा गावच्या हद्दीमध्ये जे डोंगर आहे, फॉरेस्टच्या वरती टेकडावरती एका अनोळखी इसमाने गळफास घेतलेली आहे, अशा पद्धतीची खबर आम्हाला त्यांनी सांगितलेलं होतं. आम्ही तात्काळ सदर ठिकाणी गेलो. ते खूप उंच होतं आणि गावातील लोकांनी, पोलीस पाटलांनी आणि पोलीस आम्ही गेलो, त्या लोकांनी खूप मदत केली. आणि ते वरती आम्ही जेव्हा बघितलं घटनास्थळ, तर त्यांनी ते जे कमरेचा जो हे आहे, काय म्हणते आपण त्याला, जो नाळा जो आहे,
नाईट पॅन्ट,
नाईट पॅन्टचा जो नाळा आहे त्याच्याने ते गळफास घेतलेलं होतं. मग आम्ही रेस्क्यू टीम पण आली आणि त्यांनी मदत केलेली आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्या खिशात जेव्हा आम्ही बघितलं तेव्हा आम्हाला मोटरसायकलची चावी सापडली. मोटरसायकलची चावी आल्यानंतर मग आम्ही गाडीचा शोध घेतला. तर गाडीचा शोध घेत असताना ह्या ठिकाणी पळसटिका आहे, जे अनाथ मुलाचे बालकाश्रम आहे, या ठिकाणी त्यानं गाडी ठेवलेली होती. तर ती गाडी आम्हाला मिळालेली आहे. आता पुढचा तपास आम्ही करत आहोत.